नमस्कार, आपण ऐकत आहात चैत्राली लिखित लव भाग 14. बराच वेळ या दोघांचा खेळ चालू होता. प्रथमेशचा कॉल आला तशी ती दोघं भानावर आले. तिने तो उचलला कारण त्यानंच तिला उचलायला लावला, उगाच तो काळजी करेन म्हणून. मग तिनेही मांडीवर त्याच्या बसूनच कॉल उचलला आणि बोलायला लागली. पण त्याला त्रास देणं चालूच होतं अधूनमधून. दादाला उत्तर हो नाही मध्ये देत तिने त्याचा कानही चावला. तोही इतका जोरात की त्याच्या डोळ्यातून पाणी आलं, कारण ओरडता येत नव्हतं. फोनवर सालेसाहेबाचे होते. त्याच्या डोळ्यात पाणी पाहून मात्र तिलाच वाईट वाटलं आणि तिने दादाला बाय म्हणून फोन आवरता घेतला आणि त्याच्या कानावर आपले मऊ कोमल ओठ टेकवले. बरं चल आता मी निघतो, खूप उशीर झाला आहे. अजूनही इच्छा नसूनही त्याने आटपतं घेतलं व तो तिला बाय करूनच निघून गेला. तो घरी जाताच त्याने पोचल्या पोचल्या कॉल केला की तो घरी पोचला आहे म्हणून, आणि परत ते आपल्या गप्पांमध्ये रमले. असेच दिवस पुढे सरकत होते. 15 दिवस झाले होते त्यांच्या प्रेमाला. ते प्रेम आता चांगलंच भरतही आलं होतं. भेटता येत नव्हतं कारण आता तिचा दादा आला होता ना घरी, त्यामुळे. पण हो, कॉल मेसेज चालू होते. दोघं सध्या त्यावरच सुख मानून घ्यायचे. इकडे मात्र तिच्या दादाची चिडचिड होत होती, कारण चौकीत रागिनी आहे हे आता त्याला समजलं होतं. पण आजकालचं तिचं वागणं जरा अजीबही त्याला वाटत होतं. ती केबिनमध्ये तर आली आहे त्याच्यासाठी असं दाखवायची का भासवायची हे तिलाच माहीत, कारण आता तिची नजर केबिनमध्ये येताच फक्त आणि फक्त अर्जुनवर असायची. अर्जुनच्यात आणि तिच्यात छान मैत्री या 15 दिवसात झाली होती. प्रथमेश मोस्टली तिला अवॉइडच करायचा. अर्जुनला त्याचं वागणं कळत नव्हतं, पण असेल काहीतरी त्याचं असं मनात म्हणून तोच विषय तिथेच सोडून देत होता. तसंही प्रथमेश पहिल्यापासूनच मुलींना अवॉइड करायचा हे त्याला चांगलंच माहीत होतं. अर्जुन, एका रात्री त्याला फोन आला. त्याने न बघताच फोन उचलला. आवाज सेम आरोहीचा होता. तसं त्याने मोबाईलवर नंबर चेक केला तर अननोन नंबर होता. अर्जुन, अर्जुन हेल्प मी म्हणत परत आवाज आला आणि तो आपल्या विचारातून बाहेर आला. आरोही नक्कीच कुठल्या तरी संकटामध्ये आहे हे त्याला कळालं. आरू, आरू कुठेस तू? त्याने पुढे काळजीनंच विचारले, पण तिकडून न उत्तर येता कॉल कट झाला होता. त्याने पटकन आपली की काढली बुलेटची आणि त्याच्या एका टेक्निकल मित्राला कॉल करत तो आलेला नंबर ट्रेस करायला लावला. पुढच्या अर्ध्या तासातच तो त्याच सूर्या क्लबमध्ये आला होता. शेवटचं लोकेशनही त्या मोबाईलचं तीच रूम होती जिथे त्याची व आरूची लव्ह स्टोरी सुरू झाली होती.
आरू, आरू कुठे आहेस तू? म्हणतच तो त्या रूममध्ये शिरला. अंधार होता आता त्या खोलीत. त्या रात्री आपण दोघे असेच भेटलो होतो. आपल्यात जे घडलं ते ड्रग्समुळे घडलं होतं अर्जुन सर. पण आज जे काही होईल ते होशमध्ये होईल. पण तुम्ही मात्र. ती व्यक्ती समोरची बोलता बोलता अचानक त्याच्या दंडावर काहीतरी टोचवते. कोण आहेस तू? त्याला स्पर्श वेगळाच वाटत होता. सर, मी तुमची आरू, आरोही, प्रथमेशची बहीण, ती कुस्तीत हसत म्हणाली. त्या दिवशी ही मीच होते सर, विसरलात का मला? ती नाटकीपणाने बोलते. आरू, आरू हा काय मूर्खपणा? तो बोलत होता, पण आता ते ड्रग्ज त्याच्यावर हावी झाले होते आणि पुढच्या क्षणी त्यातला तोल गेला. तसं त्या व्यक्तीने लाईट ऑन केला. मागच्या वेळेस मला तुम्हाला समर्पित होता आलं नाही, कारण मीच खुद्द नशेत होते. पण यावेळी मिस्टर अर्जुन, तुम्हाला माझ्यापासून कोण रोखणार? म्हणतच ती त्याच्यावर अशी चढते की कुणीही पाहिलं तर वाटावं की तो सर्व करतोय, तोही एन्जॉय करतोय. आणि खरंच तिच्या अपेक्षेप्रमाणे सर्व घडत होतं. ती त्याला आता ओढत नव्हती आपल्या जाळ्यात, तर तो स्वतःहूनच आरू आरू म्हणतच त्याने तिला संपूर्ण स्वाधीन केले. आरू, चल ना, आज आपण क्लबला जाऊयात. दुसरीकडे आरोहीच्या सर्व फ्रेंड्स तिला कॉलेज सुटल्यापासून म्हणत होत्या. तीही बरेच दिवस गेली नव्हती क्लबला. त्यात दादा परत कामानिमित्त मुंबईला गेला होता आणि प्रतापरावही दिल्लीला, त्यामुळे अडवणार असं कुणीच नव्हतं. अर्जुनलाही नाईट ड्युटी लागल्याचा मेसेज आला होता, म्हणून मग बोर होण्यापेक्षा जाऊयात सूर्या क्लबवर असा विचार करतच ती आपल्या मैत्रिणींबरोबर जायचं ठरवते. पण यावेळी ती वन पीस न घालता नॉर्मल जीन्सवर होती. सर्व मैत्रिणींबरोबर तीही खुशीतच सूर्या पबवर गेली. सगळे मस्त धुंदीत नाचत होते. तिच्या सगळ्या फ्रेंड्स बड्या बापाच्या मुली होत्या. त्यात घरी सर्वांनी आरोहीच्या घरी कोणी नाही म्हणून जात आहोत असं रिझन देऊन सूर्या पबवर आल्या होत्या. त्यामुळे कोणीही ओरडणार नाही म्हणून चिल करत होत्या. रात्रीचे 2 वाजले होते, पण आरोहीचं मन काही लागत नव्हतं. तिला असं सारखं सारखं वाटत होतं आज नक्कीच काहीतरी होणार आहे. मागच्या वेळेसारखं काही होऊ नये बस हीच देवाला विनंती करत होती, कारण आज तिला सावरायला तिचा हिरो नव्हता ना, तो तर नाईट ड्युटीवर होता. पण तरीही तिला वाटत होतं की तो आपल्या आसपासच आहे. तोच तिचं समोरून जाणाऱ्या व्यक्तीकडे लक्ष जातं आणि ती शॉकच होती. आज देवाला काहीही मागितलं असतं तर नक्कीच पूर्ण झालं असतं अशी फिलिंग तिला त्या पाठमोऱ्या दिसणाऱ्या व्यक्तीला पाहून होते.
हिरो हिरो इथे काय करत आहे, तेही यावेळी? समोरूनच पास झालेल्या आपल्या हिरोला पाहून आरू मात्र आता बुचकळ्यात पडते. ना, हिरो कसा असेल? तो तर नाईट ड्युटीवर आहे ना? ती मोबाईलमध्ये त्याचा आलेला मेसेज वाचत स्वतःशीच बोलते. आरू, तो तुझा हिरो आहे ना? तोच संचिता, तिची बेस्ट फ्रेंड, तिथे येत बोलते. तिला या दोघांमधले ते क्षणही माहीत होते जे फक्त यांचे प्रायव्हेट होते. अर्थात आरोहीनेच तिला सांगितलं होतं, कारण संचिता तिची खूप जवळची फ्रेंड होती. तीही आपल्या बॉयफ्रेंडबद्दल आणि त्यांच्या या प्रायव्हेट stories तिला सांगत असे. वयच अजून अल्लड होतं ना. म्हणजे तो खरंच इथं होता? ती बोलतच असते की तिला समोरूनच रागिणी दिसते, जी तोंड लपवून इकडे तिकडे पाहत जात होती. तिला पाहून तर आरोहीचं डोकं सटकते. तिचे हातपाय थरथरायला लागतात. तसं तिला आता आपल्याला कशाची गरज आहे हे तिला कळतं आणि ती इच्छा नसूनही आज तो लव ड्रग्स घेतेच त्या पबमधून. तेव्हा ती कुठे शांत होते. गेले 15 रात्र तिला हा नव्याने त्रास सुरू झाला होता, जेव्हा तिने तो लव डोस घेतला होता. अर्थात अर्जुनलाही होत होता, पण दोघं गेले 15 रात्र स्वतःवर कंट्रोल करत होते, कारण किती हानिकारक आहे ते हे अर्जुनला चांगलंच माहीत होतं. त्यामुळे तो तिला यापासून परावृत्त करत होता. रात्री बेरात्री दोघे गप्पा मारत बसायचे आणि स्वतःच्या शरीरावर नियंत्रणही मिळवायचे. पण आज तिचा अर्जुन, तिचा हिरो तिच्यापाशी नव्हता आणि म्हणूनच तिने संचिताच्या मदतीने ते ड्रग्स मिळवले पुढच्या 2च मिनिटात व स्वतःला कंट्रोल करण्याचा वायफळ प्रयत्न करत होती, जे तिच्याने होत नव्हतं. म्हणूनच आता तिने यासाठी संचिताला आपल्या बेस्ट बडीला यात ओढलं. संचिताचा आणि त्या ड्रग्सचा काही एक संबंध नव्हता. ती होशमध्ये होती, पण आता आरोहीला सावरणं गरजेचं होतं. त्यामुळे तिने तिला सर्व हवं ते करू दिलं होतं आपल्याबरोबर. गेले 6 वर्ष ती संचिता हेच तर करत होती. ह्याच दिवसापासून त्या दोघींना सवय लागली होती एकमेकींची. वर्तमान काळात आरोही, आरोही. तो सकाळी सकाळी तिच्या घरात आला, तेही रागातच. काल काय झालं हे त्याला आठवत नव्हतं, पण तिचा आवाज त्याला आठवत होता. ती त्या रूममध्ये, त्याच पबमध्ये जाणं, त्याचं पबमध्ये जाणं फक्त त्याला आठवत होतं. पुढे काय झालं यातलं त्याला कळत नव्हतं. पण हो, कालची रात्र खूप काही बदलून गेली होती हे त्याला लक्षात आलं होतं. त्याला त्याच्या बॉडीवरूनच कळत होतं की आपण सर्व काही देऊन बसलो आहे, तेही लग्नाच्या आधी आणि तेही आरूला.
आधी हे त्यांचे प्रायव्हेट क्षण आले होते, पण ते पुढे गेले नव्हते. तिचं वय पाहता तो फक्त सर्व वरूनच करत असे जे तिला सोसेल. आणि आता आरूने हे सगळं यावेळी जाणून बुजून केलंय असंही त्याला वाटत होतं, कारण रात्री त्यांच्या होणाऱ्या गप्पा, त्यात तिची होणारी ती तळमळ त्याला चांगलीच माहीत होती. आत्ताही तळमळ त्या ड्रग्सनेच होत होती हे तो विसरून गेला होता. आरोही, तो परत परत हाका मारतच आत आला, पण ती तिच्या ना खोलीत होती ना घरात. त्यामुळे हैराण झाला. त्याने तिला कॉल केला तसं तिकडून कॉल उचलला गेला आणि पुढच्या अर्ध्या तासातच तो तसाच सूर्या क्लबवर गेला. हो, कारण तिचा कॉल त्या सूर्या हॉटेलच्या सूर्या पबच्या मॅनेजरने उचलला होता, जो त्याला काउंटरवर भेटला होता. त्याला माहीत नव्हतं की ती तर अजून त्यांच्या त्याच प्रायव्हेट रूमवर आहे जिथे आधी अर्जुन आणि रागिणी होते. क्रमशः भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आधीच्या भागात आपण पाहिले होते की ते अधीन झाले होते, पण तेव्हा त्यांनी पुढची पायरी चढली नव्हती. त्याचमुळे आता अर्जुनला तिचा राग आला होता. I hope मला जे सांगायचं आहे ते कळालं असेल. असो, कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, चॅनल अजून सबस्क्राईब केला नसेल तर अहो सबस्क्राईब करा ना. Thank you.